कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? अरे किती वाट बघताय माझ्या व्हिडिओची. मला वाटते तुम्ही तुमच्या नवऱ्याची पण संध्याकाळी घरी यायची वाट बघत नसाल तेवढी सखीनं तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघताय. सॉरी सॉरीवर का, खरं सॉरी. अहो माझ्या मोबाईलची मेमरी एवढी फुल झाली ना, डिलीट जुने डिलीट केल्याशिवाय नवीन व्हिडिओ मी करू शकत नाही, त्यामुळे एवढा लेटमध्ये लेट होतंय हो. आता मला सांगाल हे चाललंय काय नीलम, हा टेम्पो कसला, कपाट कसली, काही सांगशील का नाही का नुसतीच बडबड करते? अहो काय झालं, थांबा थांबा, सगळं सांगतो, मला जरा श्वास घेऊ द्या.
उतरा खाली जा वर.
अयो हळू. पूजा तर तुम्हाला दाखवायचंच आहे, सगळं काय तुम्हाला सांगायचं आहे. ते एक मैत्रिणीला कसंच आपल्याला सांगितल्याशिवाय राहत नाही, तसं मला तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्याशिवाय राहत नाही. आता पूजाच्या अगोदर आदल्या दिवशी आम्ही काय काय काबाड कष्ट घेतले, कुठले कुठले स्पोर्ट केले, काय काय हंगामा केला, काहीतरी गडबडलं ते. कलर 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 वाच. किती सुंदर आहे ना त्याचा कलर, डार्क ब्राऊन असा चॉकलेटी चॉकलेटी कलर आहे. मला कन्फ्यूज झालेली की हा कलर चांगला दिसल का नाही, पण असला दिवसाच्या उजेडामध्ये भारी दिसत होता ना. आता काचेत बघा ना, मागं गुलमोहराचं झाड कसलं भारी दिसतंय.
हे धरू का माग? दोघं धरू का?
हळूहळू पप्पा पाय घसरेल पप्पा.
खाली हात टाका ना.
आता तुम्हाला सांगतो मंडळी हो, काय झालं. आता वास्तुशांती किंवा लग्न समारंभ असो, असे काही असले कार्यक्रम की आपल्याला आपल्या जवळच्या नातेवाईकांकडून भेटवस्तू तर येतेच ना, आणि साहजिकच आपल्या माहेरकडून आपल्याला म्हणजे येतेच ना मोठी वस्तू. तसंच झालं, माझे माहेरची माणसं म्हणजे माझे भाऊ भाऊजनी आणि वडिलांनी मला काहीतरी म्हणजे त्यांनी कबाड घ्यायचं ठरवलेलं आणि फक्त त्यांनी सांगितलं की तुला तुझ्या आवडीचं तिथं जवळ घे, म्हणजे जाण्या येण्याचा खर्च वाचेल. आता ते कुठून घेतलं, कितीला घेतलं, कसं आणलं ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण कलर कसला जबरदस्त वाटत होता. आणि ते गाडीतून उतरताना माझ्या जीवाची खालमेल झालेली, कुठं स्क्रॅच येईल, कलर उडल, असं उडल, पडल बिडल, काच फुटल, असलं भीती वाटत होती ना. कारण का तो 5 फुटाचा कबाट राजाराणी आणि आडवा 4.5 काहीतरी असा आहे, उचलत नव्हता तिघांना आणि माणसं पण नव्हती जवळ. आता हे मोठं कबाट माझ्या भावाने त्याच्यावरती वडिलांचं नाव टाकले, श्री नारायण शामराव यादव. आणि जे असलं जबरदस्त वाटत होतं ना, त्याचे फिनिशिंग, कलर बिलर आणि कप्पे एवढे भारी होते ना, तुम्हाला माझ्या तोंडावरच खुशी दिसत असेल, कसली भारी वाटत होतं. जर माझा भाऊ माझ्या समोर असता ना, अक्षरशः त्याला मी मिट्टी मारली असते. लव यू भावड्या रे, एवढं भारी मला गिफ्ट दिल्याबद्दल. आणि जे दुसरं कपाट आहे ना ते, आणि हे दुसरं कपाट एवढं क्यूट छोटंसं सोनूलं, एवढं छान छान ना. अहो हा ड्रेसिंग टेबल आहे, चक्क ड्रेसिंग टेबल. माझी एवढी इच्छा होती ना की माझ्या लग्नात मला ड्रेसिंग टेबल भेटावा, पण त्या काही कारणानं नाही भेटला, पण ती इच्छा आत्ता पूर्ण झाली. आणि हे गिफ्ट आहे मग आमची संगीताताई आहे ना, माझी चुलत नणंद, तिच्या मोठ्या मुलगीनं, म्हणजे त्याच्यावरती नाव आहे बघा, सौ कोमल जगन्नाथ शेटके, हिच्याकडून गिफ्ट आहे. Thank you कोमल, एवढे सुंदर सुंदर छान छान ड्रेसिंग टेबल दिल्याबद्दल. आता त्याच्यात भरभरून मेकअपचं सामान टाकणार आहे मी. आता आहे तेवढं, आता तेवढी तर जागा पण मला पुरणार नाही. आता झालं असं, हे सगळं आदल्या दिवशीचा आमचा सगळा उठाठेव होता आणि आम्हाला अजून काम होतं, म्हणजे सकाळपासून सुरुवात झालेली. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं ग्रामदेवतांना. आमची पूजा वास्तुशांतीची निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी. अगोदरच एक पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे विघ्न आलेलं होतं. आता परत काही विघ्न होऊ नये म्हणून आम्हाला ग्रामदेवतांना नारळ द्यायला जायचं होतं. पहिल्यांदा आम्ही सय्यदवाडीला आमचा ग्रामदैवत महादेव आणि सय्यदबा आहे, त्यांना नारळ दिला. आता आम्ही येळापूरला चाललेलो आहे आपल्या निनाई देवीला.
कसं सगळं असा.
मला आपली येळापूरची निनाई देवी आई आहे ना, तिचे ना डोळे खूप आवडतात. तिचे असे डोळे ना एवढे प्रेमळ आहे ना, असं वाटतं की किती प्रेमानं आपल्याकडे ती बघते. नारळ ठेवला, आईला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला आणि कोणतंच विघ्न येऊ नये असे सगळ्या देवांना प्रार्थना केली. आता आम्ही चाललोय शेडगेवाडीला. अहो सामान भरायचं होतं, थोडंफार पूजेचं सामान भरलेलंच होतं ना, अजून सामान आणि राशनसुद्धा भरायचं होतं, कारण का डायरेक्ट पूजेच्या दिवशी आम्ही घरात राहिलंच त्याच दिवसापासून राहायला जाणार होतो, त्यामुळे राशन असं काहीच नव्हतं. पाक कांदा टमाटरपासून भाजीपाला नाही पण साबण बिबन सगळं काही घेतलं आम्ही.
अक्का मसूर वाटाणा पाव.
चहाबरोबर खायला अर्धा किलो बटर, बिस्किटं केक बिक सगळंच घेतलं, कारण का आमच्या नंदुबाईची पण मुलं येणार होती आणि सगळेजण पाहुणे मंडळी येणार, राहणार 2-3 दिवस तर पाहिजेच ना. आणि धमाल साबण, कपडे धुवायचा माझा आवडता धमाल साबण 24 2 डझन घेतले मी. 1 डझन गावाला ठेवणार आहे आणि 1 डझन मी येताना ठाण्याला घेऊन येणार आहे, कारण का मला त्या साबणाची एवढी सवय झाली ना, मी दुसरा कोणता साबण वापरतच नाही. लसूण घेतला, टूथपेस्ट घेतली, काय पावडर बिवडर पाक खोबरेल तेलापासून ते वाशेल तेल, वाशेल त्याला म्हणजे ते जेवणाला वापरतात ना त्यालाच म्हणतात ना ते तेल. आणि हे बघा चकोट्याची केक माहिती आहे ना तुम्हाला, गावाला राहणाऱ्यांना चकोटे कंपनी माहीत असेल, एक नंबर त्याचा खारी बटर असतं बघा. लागलीच पत्रावळ्या पण घेतल्या. तसं तर आम्ही बाहेरून जेवण मागवणार होतो ना, म्हणजे ऑर्डर बाहेर दिली, पण घरात पण लागतात, सवासणी बिवासणी बसतात का नाही त्याच्यासाठी. आणि हे काय बोलतात त्याला, सुतळच म्हणतात ना, ते सुतळ मंडपवाल्यांना आणायला सांगितलेली. आणि मी ठाण्यावरून आहे ना कुकर घेऊन आलेली, तो ना त्याच्यात हवाच बसत नव्हती, म्हणून ते शेडगेवाडीचं ते समोर आहेत ना दुकान, मला ना त्याचं नाव बिव काय आठवत नाही, तिकडं त्याच्या ते झाकण सरळ करायला नेलं, त्यांना हातोडी मारून सरळ केलं हो. ए पण ती सफेद बरोबर आहे ना, सफेदवाली.
नवीन भांड आलंय काय हे?
होय, आपण मिक्सर आणला.
मला परत एकदा आपल्या शेडगेवाडीवर एक नाही लाल परी दिसली, जरा धुळीनं भरलेली. एकदाची पावसाला सुरुवात झाली की परत लाल लाल टमाटरसारखी दिसेल बघा. कराडला चाललेली होती, तिला टाटा बाय बाय केलं. माणसं कसली भारी अशी बोचकी बिचकी घेऊन अशी चाललेली बसायला, म्हातारी माणसं. लय भारी वाटतं मला ती लाल परी आणि त्याच्यात बसणारी माणसं बघताना. परत तिथं समोर एक नाही माझ्या फेवरेट बघा, कारभाराच्या मागं लागून एक नाही मिक्सरमधला गार गार फिरवलेला मँगो ज्यूस पिला. आणि ते आहे ना मंदिर शेडगेवाडीवर ह्या वेळेला 2-3 हेलपाटे झाले. आणि हे चव्हाणवाडीचं व प्रति जेजुरी तिथं लिहिलेलं खंडोबाचं मंदिर, मी बाहेरून 2-3 वेळा मूर्ती बघितलेली, पण असाच कधी ना चान्सच भेटला नाही मला आतमध्ये देवळात जायचा. कारभाऱ्यांना मी काही पण करू नाही नाही तिथं गाडी थांबवायला म्हणजे थांबवायलाच लागली, कारण का पूजा झाल्यावर आम्ही रिटर्न लगेच येणार होतो आणि मला ह्या देवाचं दर्शन घ्यायचं होते म्हणजे घ्यायचं. किती सुंदर त्या मूर्त्या होत्या आणि मंदिर एवढं छान आहे ना. आणि मंदिराच्या मागचं शेती, परत त्या डोंगराचा भाग, एवढं समाधान झालं ना. आज सकाळपासून एवढी धावपळ वाट झालेली होती, पण ते मंदिर, ते वातावरण बघितल्यावर ना तुम्हीच बघा ना किती सुंदर दिसतंय. येळकोट येळकोट जय मल्हार. एवढी तारंबळा उडालेली ना सकाळपासनं, जीव नको नकोसा झालेला होता. संध्याकाळच्या टायमाला बघा मेहंदीचा कार्यक्रम, म्हणजे माझ्या हातावर एक नाही अगोदरच मेहंदी काढून घेतली, कारण का एवढं काम बाकी होतं ना. 2 दिवस अगोदर मेहंदी काढून घेतली. आणि तिकडं आईचं आणि बालीचं, आता ते बायका येणार वास्तुशांतीला, सगळ्या असं येणार, त्यांना साड्या वगैरे तर देणार, आपल्याला भेटवस्तू देणार, तर आपण पण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे ना. म्हणून त्यांच्यासाठी साडी बरोबर एक नाही ओटीचं सामान भरून द्यायला आम्ही शेडगेवाडीवरून त्या पुढे आणलेल्या. त्या असतात का प्लॅस्टिकचे पाऊच, त्याच्यामध्ये आपलं ओटीचं सामान भरून ठेवायचं चाललेलं होतं. आणि सकाळी उठल्यानंतर असली रात्रीची गाढ झोप लागलेली ना, दिवसभर एवढं माझं धावपळ झाली, त्यामुळे डोळे ना माझं थोबाडं बघा कसं सुजलंय नुसतं. आणि ते थोबाड सुजले ते सुजले, आणि मेहंदीचा कलर नुसता लाल लाल भडक. डोळ्याकडे बघू नका माझ्या कोणी बरं का, एकदम राक्षसासारखे माझे डोळे फुगलेत.
चाल वडली.
त्यात काय झालेलं, काल दिवसभर उन्हात आणि हवेमध्ये फिरल्यामुळे डोकं दुखत होतं, त्यामुळं मी असलं डोक्याला तेल असं चपड गुंजूसारखं लावलेलं आणि ना केसाचा हत्तीचा शेपूट रबरनं बांधून ठेवलेलं, त्यामुळे असे डोळे सुजलेले आणि चिपडं चिपडं लय भारी झोप लागलेली बघा खोबऱ्याला त्याला लावून. दुसऱ्या दिवशी आमची आली नंदुबाई. नंदुबाई आली, सकाळचं काम आवरलं आणि आलो नवीन घराकडं. जे पूजेचं साहित्य आणलेलं होतं ते सगळं इकडं लावलेलं होतं. ते धान्य ते लागणार 5-5 किलो, ते सगळं सामान आहे ना ते पूजाला लागणारं साईडला काढले, म्हणजे जे पूजेला लागणारं साहित्य आहे ना सगळं ते त्यात साहित्य आहे.
पिशवी मोकळी ठेवा आता तिकडं कुठं. कारभारी आहे, परत पप्पा म्हणजे माझे सासरे आणि आहे ना दाजी म्हणजे आमचे चुलत दाजी आहेत ना, ह्या तिघांनी मिळून हा आंब्याचा मंडप घातलेला. तुम्ही कितीही खर्च करा, काही पण करा, पण आपल्या काही काही पारंपरिक गोष्टी असतात ना, त्या कराव्याच लागतात. आणि चांगले कार्य, शुभ कार्य असेल त्याला आंब्याचा मंडप आणि आंब्याचं तोरण हे लागतंच लागतं. ते सकाळी करून घेतलं आणि संध्याकाळी आहे ना परत मंडपवाले आलेले, म्हणजे ते दरवाजापुढं दुसरा मंडप, असे दोन मंडप घालायचे होते. आणि त्यांच्यासाठी एक नाही मी चहा घेऊन आलेली. आणि जो मंडपला फुलं लावलेली होती ना, अक्षरशः ती आहे ना अशी फुलासारखी वाटत होती, एवढी छान वाटत होती ना. फुलपाखरू वाटतं ते ना.
एवढी कामं यांची चाललेली आहेत फास्ट फास्ट. यांना वेळ नाही चहा पण द्यायला मिळत आहे.
चालू केलाय का?
एवढी कामात दंग आहेत सगळी. दोन दोन भावजा ठेवलेल्या.
आपटलं धुतली धुतली. हे आमच्या रुपाली काटेकर आणि रुपाली काटेकरचं गिफ्ट.
त्या खुर्च्या इकडे ठेवलेल्या, पण त्या लागतात त्याला. खुर्च्या
रुपाली गणेश काटेकर, गोटेवाडी.
खुर्च्यांवरती पण नाव टाकलेलं.
हो, मग तेच म्हणते, कुठली जागा रिकामी नाही सुटली, सगळीकडे नाव टाकलंय.
मला
मला वाटलं वरती नाव टाकलं, हे खाली का टाकलं? इथे टाकाय पाहिजे होतं का इथं?
तिथं त्या उशानंतर त्यांनी आणलं ना, त्याच्यामध्ये नसेल टाकलं. हे असं झालं असतं म्हणजे होय.
इथंच घेऊन आयला कडक आहे.
हे असं झालं असतं नाव, असं पूर्ण लांबडं.
आमच्या ताई आलेल्या दुपारी, त्यांना आम्ही नवीन घराकडेच थांबवलेलं होतं, कारण का छोटं मोठं काम चालू होतं आणि घरात कोणतरी माणूस लागणार होता. आणि बरोबर 4 वाजता आला हा सोफा सेट. हा सोफा सेट हा आमच्या ताई आणि दादांकडून गिफ्ट आहे आणि त्याच्यावरती नाव टाकलेलं आहे सौ रुपाली गणेश काटेकर, गोटेवाडी. गोटेवाडीच्या आहेत ना त्या. आणि हा बरका मंडळी, हा रेडीमेड सोफा सेट नाही आहे, हा चक्क आम्ही बनवून घेतलेला आहे, म्हणजे ताईने सांगितलेलं बनवून घ्यायला. मग आम्ही हा चव्हाणवाडी नाही, सॉरी, चरणचा आहे ना, ज्यांच्याकडून आम्ही आमचे सागाचे दरवाजे बनवले. ह्या सागांच्या दरवाज्यांची किंमत मी मागच्या वेळेला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. 2 दरवाजे सागाचे बनवलेले आहेत. त्याचे काम बघा ना, आमच्या दरवाजाचं तुम्हाला मागं दिसतंय कसलं रॉयल काम आहे आमच्या दरवाजाचं. आणि त्यांच्याकडूनच आम्ही हा सागाचा प्युअर सागाचा सोफा सेट बनवून घेतलेला आहे. एक नंबर काम आहे आणि काय त्याची चमक आहे. तुम्हाला पण नंबर मी देईन नंतर. आणि आतमध्ये खुडकुड खुडकुड आमच्या कारभाराचं काहीतरी काम चालू होतं.
कवर घेऊन जा. घ्या.
ठाण्यावरनं आल्यापासून हे कारभाऱ्यांची काहीतरी उठाठेव, खडपूड खडबूड काही ना काहीतरी चालू होतं. सगळीकडं हुक लावून ठेवलेत, बेडरूम, किचन, हॉलमध्ये सगळीकडे कपडे अडकवायला. काय यार कशाला पडलायस, चांगलंच पडलं, टिपकायला लागलंय.
आज उद्या पण नको पडायला, परवा पण नको पडायला.
हे बघा आमच्या आंब्याच्या मंडपात न पडायला लागलंय.
परवा पण नको, उद्याचा दिवस जाऊ दे. नको येऊ तर हो बदा बदा पडत.
काय तुमचे हे करा, त्याला जाऊ.
पावसानं चांगलीच बदा बदा हजेरी लावली. आता उद्या पूजेच्या दिवशी काय होतंय काय माहीत. आता ही तुम्ही घरावरती नेम प्लेट बघताय ना, जे नाव शारदा, हे माझ्या सासूबाईचं म्हणजे आईचं नाव आहे. आम्ही पूर्ण कुटुंबाने ठरवलेलं की हे आईचं नाव द्यायचं, कारण का आमच्या आईचं ह्या घरापाठी एवढे काबाड कष्ट आहेत ना. आणि आमच्या घरची मेन आहे ना लक्ष्मी आहे आई. खरंच का सांगू का, मला सांगा, पैसे तर पुरुष कमवतात, आपले नवरे कमवतात, पण हे पैसे टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या म्हणजे स्त्रियांकडे असते आणि ती आमच्या आईने खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि शारदा नाव हे आपल्या देवीचं आहे आणि देवी आणि आई सेमच झाले ना, म्हणून आम्ही आईचं नाव दिलं आहे शारदा निवास. छान आहे ना. आता काय झालं, आदल्या दिवशीच आहे ना स्वामी आले. घेतले का? आज आम्हाला पूर्ण रात्रभर जागरण करायचं होतं. 2 दिवस झालं तयाऱ्या चालू होत्या. आदल्या दिवशी आता ते मंडप झाला, आंब्याचा मंडप झाला, परत गाईच्या शेणानं कारभाऱ्यांनी अंगणामध्ये थोडंसं सारवलं, जे आपल्याला असतं ना परंपरा, थोडं तरी शेणानं सारवलं पाहिजे, ते कारभाऱ्यांनी सारवलं. आणि स्वामीसुद्धा आदल्या दिवशी रात्री 9 का 10च्या दरम्यान काहीतरी आले, कारण का पूजा मांडून ठेवायची होती आणि सकाळी लवकर पहाटेचं पूजा ना वाचायला सुरुवात करायची होती. म्हणजे दुपारपर्यंत पूजा नवग्रहाची होणार होती, होम होणार होतं, शांती होणार होती, सगळं काय होणार होतं. म्हणजे 4 ते 5 जाणार होतं, 4 ते 5 तास पूजेला जाणार होते. आणि हे एनप्याचे स्वामी आहेत, त्यांनी किती छान पूजा मांडली. म्हणजे ते धान्याचं गणपती बाप्पा काढलेला, त्याचं सोंड वगैरे किती. म्हणजे नवग्रह म्हणजे तुम्ही नवग्रह काढणार आता?
काढणार हो.
आता ते चंद्र आणि ह्याचा शुक्र.
शुक्र.
अरे वा, म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळं महत्व. आणि हे सुपारी मांडायला हे कसे, हे कोणतं?
कुठलं? हे षोडश मातृका. षोडश मातृका.
आणि हे 2 गव्हाचे
स्वस्तिक वाचन, पुण्यवाचन.
अच्छा रास आणि गणपती बाप्पा. हे स्वामी एवढे चांगले होते ना की ह्यांनी मला प्रत्येक राशी, जे धान्याच्या राशी मांडले ना, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगितलं. आणि जे नवग्रहाची पूजा होणार आहे तिथे कोणते कोणते ग्रह, चंद्र, सूर्य, बुध, शुक्र, सगळं काय सांगितलं. प्रत्येक गोष्ट ही डाळीची होती, म्हणजे मसूर डाळ, तूर डाळ, ह्यांनी प्रत्येक ग्रह काढलेले होते. चंद्र सफेद आहे म्हणून सफेद. अच्छा,
सगळे मांडायचे.
हां, आणि त्याच्यानुसार रास. आता मुगाचा कोणता?
बुध.
बुध. हा मोठा कोणता काढला गव्हाच्या राशीचा? सूर्य. यांचं नाव आहे ना सचिन स्वामी आहे आणि हे एनप्याचे आहेत. आता सध्या माझ्याकडे ह्यांचा नंबर नाही आहे, पण ह्यांचा नंबर जर मी आईंकडून घेईल आणि उद्या पूजेच्या व्हिडिओमध्ये टाकेन. आणि एक गंमतीची गोष्ट सांगू का, ह्यांच्याच वडिलांनी आमचं लग्न लावलेलं आहे. म्हणजे आमच्या लग्नामध्ये ह्यांचे वडील हे स्वामी होते.
तर काम करून वैताग आलाय आणि इकडं कारभाऱ्यांची झोपायची तयारी चालू आहे. चटई विटई उशी काय घेतल्या आणि झोपायला काय चाललंय. गप चला म्हणलं काम करायला. आज रात्रभर जागरण करायचं आणि ते पण नवीन घरात झोपणार होते. अहो बरोबर स्वामींनी त्यांना काम सांगितलं. जे आम्ही उद्या चूल मांडणार होतो ना, म्हणजे किचनवरती चूल ठेवून आहे ना त्याच्यावरती दूध ओतू घालवायचं होतं. मग ते आपल्या गरमीनं उष्णतेनं ना, लाकडाच्या उष्णतेनं तडा जाऊ नये ना किचनला, म्हणून आहे ना खाली वीट टाकली, म्हणजे विटा ठेवल्या आणि विटावर चूल ठेवली.
ह्याला कशाने जाळायचं?
छोटी लाकडं. चक्क 1.5-2 तास हे स्वामी दादा आहेत ना, पूर्ण नियोजन पूर्ण एकदम शिस्त पद्धतीनं त्यांनी नवग्रह मांडलेले होते. किती त्या धान्याच्या राशी, किती सुंदर त्यांनी पूजेची मांडणी केलेली. मी तर शॉक झाली ही पूजेची मांडणी बघून, खूप सुंदर दिसत होतं.
वाचून जाणार.
राहू दे, मी जेवून घेणार, मला भूक लागली.
तुम्ही जेव्हा ना तुम्ही वाचून जाणार.
पण नवरी नंबर 2 ही बाई तयार आहे, हिचं काय लाजलं बिजलं नाही. बघू दुसरा हात नाही, तुझा दाखव, असा असा दाखवायचा, असं काय. हा तुझा दाखव,
इथनं चांगली आलेली, इथनं नाही दाखवायचं.
दाखव काय केलं, दाखव. हागलं मी. दिवसभर तर राडा चालूच होता, पण रात्रीचा आता आमचा धुमाकूळ चाललेला होता. 11 वाजलेले, पोटात कावळे ओरडत होते. सगळ्यांनी जेवण घेतलं आणि ह्यांचा मेहंदीचा कार्यक्रम रचलेला. अहो आता पूजा बिजा म्हटल्यावर तर मेहंदी. आणि झालं असं की सानीच्या लग्नामध्ये त्या कामामुळे मला अक्षरशः एक थेंब मेहंदीचा काढायला नव्हता भेटला, म्हणून मी 2 दिवस अगोदर मेहंदी काढलेली. आणि ह्या दोघींचा म्हणजे माझ्या नंदुबाईचा आणि जावचा, आणि त्यामध्ये सामील माझी आई आणि ती बाली सानूची छोटी बहीण, ह्या सुद्धा त्यामध्ये चौघीजणी, ह्यांनी पण मेहंदी बिंदी काय काय करून घेतलं. पण आता झालं असं, मी रात्रीच्या 11 वाजता अक्षरशः आंघोळ बिंघोळ केली. आता तुम्ही म्हणाल की कशासाठी, आता परत तुम्हाला सांगतो, काहीतरी 11:30 12 वाजून गेलेले होते. सगळ्यांनी परत आहे ना आता परत झोपायला तर भेटणारच नव्हतं, 1-2 तास मुश्किलीनं झोप भेटणार होती. तर माली आई आणि आम्हाला रेश्माताई काय बोलल्या, सकाळचं कोण पोळ्या करायला येणार आहे, कोण आवरणार आहे. त्यात आम्हाला ना 11 ते स्वामीदादाने ना 11 दिवे कणकेचे दिवे करायला सांगितलेले होते. मग पटकन आहे ना रात्री 11 11:30च्या दरम्यान काहीतरी आईने डाळ शिजत घातली, मी शेकाला फोडणी दिली. तर ह्या लोकींनी मेहंदी काढत होते, मी शेकाला फोडणी देत होते. तोपर्यंत मी परत घेतलं पीठ मळायला आणि जाऊबाईची म्हणजे निशाची एका हातावरची मेहंदी सुकली. मग तिने अर्धं पीठ मळलेलं तिला दिलं, तिनं त्याचे कणकीचे दिवे 11 बनवले आणि राहिलेल्या पिठाचे आम्हाला ना पोळ्या बनवायच्या होत्या. आता पीठ बीठ मळून सगळं काय झालेलं होतं, तर थोबाड तर काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणजे मी 1.5 महिना झालं गावाला आहे आणि माझं हे आहे ना थोबाड आहे ना ढेकळासारखं, काळ्या ढेकळासारखं झालेलं होतं. आणि त्यात माझ्या घरात पडल्या पार्लरवाल्या. घाबरून पळून आपलं उघड. ताई बघा की, अ ताई
लग्न लग्न चालू, लग्नाला पण तयारी कर.
माझं नशीब एवढं भारी आहे की नाही, माझ्या घरात अक्षरशः तिघीजणी पार्लरवाल्या, एक माझी भाऊजं, दुसरी माझी नणंद आणि तिसरी जाव. तिघींनी पण पार्लरचा कोर्स केलाय. आणि काय झालं, आम्ही ना रात्रीचंच ब्लीच करायचं ठरवलं.
उतरून बितरून घ्यायचं.
बघू. एक भूत दुसऱ्या भूत.
लागलंय का मला व्यवस्थित?
लाईनीत तिघं बसले.
अरे पण मला वर कपाळ लागलंच नाही का?
लागलंय. क्या पार्लर वाली बनेगी तू. एवढं पोटात दुखायला लागलं ना हसून हसून रात्रीच्या 1 बसले. चंद्र बघा, चंद्रनं पण फेस पॅक लावलाय. चंद्राला पण आम्ही सोडलं नाही, चंद्राला सुद्धा आम्ही ब्लीच करून ठेवलेलं, म्हणून चंद्र आज गोरा गोरा दिसत होता. अहो रात्रीच्या 1 सव्वा 1 वाजलेल्या, अख्खं घर झोपले. तुम्ही विचार करा, अख्खं घर झोपले, घराच्या बाहेर अंगणात शांतता, इकडं पप्पा घोरतात आहे गुर्र, तिकडं आबा घोरतात आहे ट्र, म्हणजे ह्या दोघांचा घोरलेला आवाज तेवढाच येतोय. आणि अंगणाबाहेर एकदम शांतता, ते पिक्चरमधलं कसं असतं एकदम शांत वातावरण तसं. आणि आम्ही तिघी बसले, तोंडाला ब्लीच लावले आणि आम्ही तिघी बोलतोय काय, समोरून हाडं आली तर करायचं काय. आता जाऊ म्हणत्या की तिला ना आपण घरात झोपायला घेऊन जाऊया. आणि नंदुबाई काय बोलते माहिती आहे का, बिचारीला बोलवूया, तिची केस बिस विंचरूया आणि तिचं पण ब्लिचिंग करून तिला पाठवूया. म्हणजे काय, एखादी हाडळ पण येईल, आम्हाची तिघींवर गप्पा गोष्टी करल आणि पळून पण जाईल. असलं आमचं रात्रीचं तिघींचं 1:30-2 वाजेपर्यंत बोलणं चाललेलं. म्हणजे काय, घरात असं मला कसलं भारी वाटतं ना, एकत्र कुटुंब असल्यावर सगळे बोलत बसत बसायचे. माझं आजोळा पण तसं आहे आणि इकडं पण तसं आहे. तुम्ही विचार करा ना, पूजेच्या आदल्या दिवशी असला आमचा गडबड घोटाळा आहे, तर पूजेच्या दिवशी आमचा काय होणार आहे, नुसता राडा राडाच होणार आहे. अहो रात्रभर झोप नाही, रात्र नाही, 2 दिवस 2 रात्र आम्हाला झोप नाही, 1 मिनिट चैन नाही, नुसतं काम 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 चालू होतं. पण तेवढंच भारी होतं, कारण का आम्ही सगळे एकत्र होतो. अहो मंडळी, अजून लय काय काय तुम्हाला सांगायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, या पूजेमध्ये धमाल करूया आपण.